नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. माजलगाव तालुक्यातील पात्रुड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मोहनदादा जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजलगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सालबाया चाऊस होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नारायणरावजी डक, विषमरावजी थावरे, शरद यादव, प्रीतमकुमार वाशिंबे, सुरेश शिंदे, पिंटू शिंदे, पांडुरंग शिंदे, सरपंच लतीफभाई मोमीन, भागवत भुजबळ, प्रकाश घुबडे, अशोक गव्हाणे, बाबा आमनर, डॉक्टर संभाजी नावडकर, अल्ताभाई मोमीन, रवींद्र शिंदे, रवींद्र चंद्रमोरे यांच्यासह परिसरातील शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजक ग्रामपंचायत सदस्य मुख्तार मोमीन व मुस्ताक मोमीन यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोहनदादा जगताप, सालबाया चाऊस, शरद यादव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या नव्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून पात्रुड परिसरातील नागरिकांसाठी शासनाच्या विविध योजनेचे काम पूर्णपणे मोफत केले जाणार असल्याची माहिती जनसंपर्क कार्यालयाचे प्रमुख ग्रामपंचायत सदस्य मुख्तार मोमीन व मुस्ताक मोमीन यांनी दिली. यामध्ये ई श्रम card, Abha card, job card, Ayushman Bharat card, KYC यासारखी महत्त्वाची कामे विना मोबदला केली जाणार आहेत. जनतेचे काम थेट गावात मोफत होणार असल्याने गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. पाहुयात NDM Maharashtra न्यूजचा खास ग्राउंड रिपोर्ट.
अध्यक्ष पवार साहेब या गटाचं या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी प्रथम जाहीर करतो. उपस्थित या कार्यक्रमास नारायणांना डक, सालबाया चौस, विश्वंभर भाऊ थावरे, शरदराव यादव, प्रतिमकुराव वाशिंबे, सुरेशराव शिंदे, अण्णासाहेब शिंदे, सलीम भाई, लतीफ भाई मोमीन, प्रकाशराव घुबडे, बालासाहेब नाटकर, अशोकराव गव्हाणे, श्रीहरी कुरे, माऊली नाटकर, कैलास आलझेंडे, भुजबळ साहेब आणि सर्व व्यासपीठावर बसलेले वरचे आणि खालचे सगळ्याचेच नाव मी या ठिकाणी घेऊ शकतो, पण नावातच वेळ जाईल. आणि आल्या आल्या सांगितलं की नमाजचा टाईम मला वाटतं एकच आहे ना, 1 तास त्या हिशोबानं मी लवकर आवरतो या ठिकाणी घेतो. मी या ठिकाणी मुख्तार भाईला आणि त्यांच्या सर्व सहकार्याला या ठिकाणी एवढीच विनंती करेल, तुम्ही या कार्डावर ज्या काही स्कीम या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून तुम्ही सोडवणार आहे. राजकारण हा विषय वेगळा आहे, पण ज्यावेळेस सर्वसामान्य जे दुर्लक्षित घटक आहे, मोठ्याचं काम तर कोणी अलीकडे येऊन ये म्हणेल मी करून देतो, पण सर्वसामान्य माणसाचं काम हे तुम्ही त्याच्या घरी जाऊन निरोप देऊन बोलून घेऊन करून द्या. त्याचा परिणाम राजकारणाचं सोडून बोलतो मुद्दाम यासाठी की त्यांच्या लेकरा बाळाचा आशीर्वाद लागल्याशिवाय राहणार नाही, हे पुण्याईचं काम आहे. आज तहसीलला जर जायचं म्हणलं तर काही लोक त्या ठिकाणी आहेत, छोटं जरी काम घेऊन जायचं म्हणलं तर 1000-500 रुपये उकळा उकळी होती. तुम्ही कुठलाही रुपया न लागता ही विनामूल्य सेवा कायमस्वरूपी कार्यरत राहिली पाहिजे, कायमस्वरूपी, तात्पुरती अजिबात राहिली नाही पाहिजे. उद्याच्याला 5 वर्ष किंवा शेवटपर्यंत जोपर्यंत तुम्ही आहेत तोपर्यंत ही सेवा तुम्ही कायम ठेवा. निश्चित तुम्हाला लोक डोकं घेतल्याशिवाय सोडणार नाहीत. पण आता उद्घाटन झालंय, वर्षानं पुन्हा कार्यालय बंद झालं, अशी परिस्थिती होता कामा नये. मी माझ्या कार्यालयावर सांगतो, 95ला 89ला माझे वडील उभा होते बाजीराव जगताप, त्यावेळेस जे कार्यालय उघडे, त्याच्यानंतर अनेकदा इलेक्शनमध्ये पराजय झाला. वडील 2-3 वेळेस दोनदा का मला वाटतं दोनदा पडले. त्याच्यानंतर जिल्हा परिषद झाल्या, मी दोनदा जिल्हा परिषद सदस्य सभापती झालो. कालच्या विधानसभेला मी पडलो. कार्यालय तीच आहे 1989 पासून. ग्रामीण भागातले लोक तिथे येतात, अडीअडचण सांगतात, त्या ऑफिसला PA असतो, कधी कधी मी बी त्या ठिकाणी थांबत आहे असं नाही, आणि त्या ठिकाणी त्यांची सोडवणूक केली जाते. जे ग्रामीण भागातले लोक आहेत, ज्यांची 5ची 6ची ST हुकली तर तिथं ते त्या ठिकाणी झोपण्याची पण त्या ठिकाणी व्यवस्था आहे आणि बाजूलाच मेस आहे. 60 रुपयाला त्या ठिकाणी चिठ्ठी आमच्या ऑफिसून दिल्या जाते, त्या ठिकाणी लोक जेवण करून त्या ठिकाणी झोपतात. आज ते बी ग्रामीण भागात लोक पाठीमागे का होईना नाव घेतात आणि त्याची पावती मला कालच्या विधानसभेला मिळाली. लोकांनी बोलून दाखवलं, वा ठीक आहे, गिरगाया गिरगाया पडतच असते, आणि का नाही पडावा, एकदा पहिल्यांदा उभं राहिलं लोक पाडतातच. काही चुका आमच्या झाल्या असतील, काही लोकांच्या झाल्या असतील, काही जातीवाद बी झाला असेल, किंवा अनेक गोष्टी आहेत, अनेक फॅक्टर आहेत राजकारणात. त्याच्यामुळं असं नाही की आता पडले म्हणून कुठं थांबायचं, हे चालूच ठेवायचं. एकदा पाडताल, दोनदा पाडताल. पुढाऱ्याचं काम जे भीक मागते लक्षात घ्या, त्यांच्यात अंगावरचे कपडे हे मळके असतात आणि पुढाऱ्याचं काम तेच आहे, फक्त कपडे पांढरे असतात. ह्या घरी जर नाही वाढलं, पुढच्या घरी वाढेल, त्याच्या पुढच्या घरी वाढेल. ह्या वर्षी नाही वाढलं तर पुढच्या वर्षी वाढेल, पण वाढेल ना. त्या पद्धतीचं राजकारण आज करावा या मताचं मी ठाम आहे. कारण जनता ही कधी कुणाला डोक्यावर घेईल आणि कधी कुणाला पायाखाली तुडील हे सांगता येत नाही. त्यामुळं चांगले चांगले भले भले जनतेनं गार केलेले आहेत. त्यामुळं मी मोमीन भाईला हेच सांगेल, माझा भर हा सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाच्या कामाबद्दल राहील, तसाच भर तुमचा सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाबद्दल राहावा. मोठे लोक जवळ करून जर तुम्ही कामं केले ते फार काय तुम्हाला ते भविष्यात तुमच्या संग साथ देतील असं नाही. मोठे लोक लगेच विसरून जातात. सर्वसामान्य माणूस एकदा जरी काम केलं 5 वर्षात तरी ते म्हणते नाही ते माणसानं मला दवाखान्याला मदत केली तर नाही नाही ते माणूस मला भेटायला आलता, माझं अशी अशी अडचण होती फीसची, अनेक म्हणजे गोष्टी असतात. ह्याची जाणीव फक्त सर्वसामान्य गोरगरीबच ठेवू शकतो, मोठा ठेवू शकत नाही. त्यामुळं आपली सुरुवात ही गोरगरिबापासूनच करा, निश्चित तुम्हाला त्याचं श्रेय आणि त्याचं फळ तुम्हाला मिळेल. आणि इनडायरेक्टली त्यांच्या लेकराबाळाचा आशीर्वाद तुम्हाला तुमच्या उर्वरित जीवन जगण्यासाठी निश्चित कामयाब होणार, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला ठामपणे सांगतो. आपण कार्यालय उघडलं, आम्ही तुम्हाला मनापासून आणि अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. तुमचं हे अविरत कार्य कायमस्वरूपी चालावा, फक्त पातोडपुरतंच मर्यादित न ठेवता ग्रामीण भागातले खेड्यापाड्यातले जे कोणी येतील, आपलं गाव मोठे बाजाराच्या दिवशी 50 गावचे लोक इथे येतील, त्या लोकांना सुद्धा या ठिकाणी सेवा उपलब्ध करून द्या, जेणेकरून त्या लोकांना सुद्धा वाटावं झाला पातोडला गेल्यावर आपल्याला कुठेतरी बसायला आसरा आहे, कब्बर चहा मिळतो, कब्बर पाणी मिळतो आणि आपलं घराणं ऐकून घेतलं जातंय. 10 कामं असले तर सगळे होत नसतात हे तुम्हाला पण माहिती, पण 10 मधलं एक जरी काम झालं तर त्याची मानसिकता होते, वा चला आपलं एक कवाने याने काम केलं. ही भावना सगळ्याच्या मनात निर्माण करण्यासाठी त्याला तुम्हाला कामाच्या माध्यमातूनच करूनच तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला पुढे जावं लागेल, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आपलं ऑफिस या ठिकाणी उघडलं, तुम्हाला माझ्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा. मी पण याच्या पुढे नारायण अण्णा म्हणले तसं आम्हाला बी या ठिकाणी हक्काचं व्यासपीठ राहिलं. कधी आले चालले पातोडून तेलगावून आपलं केली गाडी उभा, 10-5 जण भेटले, चहा पाणी झालं, आदा बादा चालले पुढं आपलं, बरोबर आहे की नाही? त्यामुळे येणाऱ्या काळात हे कायमस्वरूपी उघडं दिसावं अशीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.